एक. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर ऑलिव्ह ऑइलचा वापर करा आणि तेलकट पदार्थ कमी खा. दोन. रोज दुधात खारीक पावडर घालून घेतल्याने कॅल्शियमची कमतरता भासत नाही आणि कंबरदुखी, सांधेदुखी बरी होते. तीन. तुम्हाला जर गोड खावंसं वाटत असेल तर रोज एक तुकडा डार्क चॉकलेट तुम्ही खाऊ शकता. डार्क चॉकलेट खाल्ल्याने गोड खाण्याची इच्छा कमी होते, तसंच वजनही लवकर कमी होण्यास मदत मिळते. चार. रात्री भिजवलेली खसखस सकाळी दुधात मिक्स करून घेतल्याने हाडे मजबूत होतात. पाच. जर तुम्हाला कफ झाला असेल तर ओवा एका सुती कपड्यात घेऊन तव्यावर गरम करून त्याचा छातीवर शेक द्या किंवा त्याचा वास घ्या. यामुळे कफ कमी होतो. तुम्ही हा उपाय लहान मुलांवर देखील करू शकता. सहा. लोणीमध्ये केशर मिसळून ओठावर लावल्याने काळे ओठ गुलाबी आणि मुलायम होतात. सात. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी ओमेगा वजा तीन फॅटी ॲसिड्स घ्यावीत. यासाठी दिवसाची सुरुवात दोन बदाम आणि दोन अक्रोड खाऊन करा. यामुळे मेंदूचे कार्य आणि विकास सुधारते. आठ. उतारवयात गॅसची समस्या जास्त असते, अशावेळी अर्धा चमचा दालचिनी पावडर कोमट पाण्यात घालून घ्या, आराम मिळतो. नऊ. कंबर जर दुखत असेल तर राईच्या तेलात कापूर घालून तेल कोमट करा आणि या तेलाने हलके मसाज करा. दहा. भाजलेल्या ठिकाणी हळद, बटाटा किंवा मध लावल्यास थंडावा मिळतो आणि डागही पडत नाही. अकरा. रात्री एक ग्लास पाण्यात जिरे भिजवा आणि रात्रभर तसंच ठेवा. सकाळी हलकेसे हे पाणी उकळा आणि त्यानंतर प्या. या जिऱ्याच्या पाण्यामुळे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स वाढतात आणि मेटाबॉलिझम वाढते, ज्यामुळे पोटावर चरबी जमा होत नाही. बारा. गरम पाण्यासोबत खजूर खाल्ल्यामुळे घशातील कफ होण्याचा समस्यापासून आराम मिळतो. तेरा. पालक हा असा पदार्थ आहे की पालक खाल्ल्यामुळे घसा आणि फुफ्फुसांचा आजार बरा होतो. चौदा. आंबा खाल्ल्यामुळे आपले हृदय मजबूत होते, तसेच त्वचेवरील सुरकुत्या नाहीशा होतात आणि भूक वाढते. पंधरा. एखादी जखम लवकर भरून येण्यासाठी दुधामध्ये काळी जिरे टाकून प्यावे, यामुळे जखम लवकर भरते. सोळा. छातीत दुखत असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तर लिंबू पाणी प्यावे. सतरा. कोल्ड्रिंक्स पिण्याऐवजी ताज्या फळांचा रस प्यावा, जसे की लिंबू पाणी, आंब्याचा शेक यांसारखे पेये प्यावे, यामुळे शरीराला पोषक तत्वे मिळतात.
अठरा. खरबूज खाल्ल्यानंतर त्यावरून थोडेसे मीठ खावे. यामुळे अपचन थांबते. एकोणीस. फळे खाण्याचा योग्य वेळ सकाळ किंवा दुपार आहे. रात्री फळे खाऊ नये. रात्री जेवण केल्यानंतर लगेच फळे खाऊ नयेत. वीस. तुमच्या दररोजच्या सकाळच्या नाश्त्यांमध्ये तुम्ही पोहे, अंकुरलेले कडधान्य, अंडी तसेच फळांचा रस इत्यादींचा समावेश करावा. एकवीस. ज्या लोकांना वजन वाढवायचे आहे त्या लोकांनी दररोज काजू खावे. काजूमुळे वजन लवकर वाढते. बावीस. दुधामध्ये वेलची टाकून दूध पिल्यामुळे शरीरातील थकवा दूर होतो. तेवीस. जास्त वेळ झोपू नये. जास्त वेळ झोपल्यामुळे स्मरणशक्ती कमजोर बनते. चोवीस. दह्यात मध मिसळून चेहऱ्यावर लावावा. यामुळे चेहऱ्यावरील डाग दूर होतात. पंचवीस. हाडांमध्ये दुखत असल्यास कच्च्या हळदीचे दूध प्यावे.